हाय भावा बहिणींनो, नमस्कार. ते आता भाऊ भाऊ बहिणी, आज काय, आज शनिवारमुळे काय आज काम नसतं. भाऊ बहिणींनो, आज सुट असते. तर आज त्या मग चहा पिलं बरं का भाऊ बहिणींनो.
पोहे खायला या. रातच्यापासून तब्येत बिघडली आहे. चप्पल. भाऊजाईला भांडून भांडून दिलं खायला पोहे. तब्येत बिघडली माझी. गोळ्या खायच्यात, गोळ्या खा म्हणते आधी डोक्याच्या. लय येड्यावाणी करताय. काय त्याचं दुःख त्याला माहिती काय बाया भावा बहिणीला सांगायचं.
काय झालं? मग तर तुम्हाला आधी खायला देते उठल्यावर. खाल्ले की आपलं गोळ्या खाल्ले की निवांत.
गोळे हुकले. आता आव्याला दोनच हाका मारला जरा जोराने.
तर भावा बहिणींनो, गरीब गार असतो काय करमत नाही आणि काहीच होत नाही.
आज पाऊस येणार आहे, वातावरण लय झालं पाऊस. आज काम नव्हतं का तुला?
कामच ना.
वाळलेले कपडे सगळे घरात नेऊन टाका.
हो.
पाऊस आला.
काय तर खातोया.
ती झोपीला आलाय आता, त्यामुळे गडा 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 लोळायला लागलाय.
चल चल. हा.
तुम्हाला प्यायची का भाऊजी कॉफी?
कॉपीच केली होय.
हो.
इशारा कॉपी,
छान लागतं बघ.
इशारा कॉपी. लोक घातलाय बाबा बोलू ना पोराला. पोरगाला येड्यावाले करतोय.
आज
हो राम.
झोप लागली त्याला, सकाळचाच उठलो.
वाटत उठून बसतो परत झोपीला येतोय. ए,
ना.
आता झोप आली आता.
ए.
हा, लय गमताड पोरग आहे बाबा बहिणीनं.
नंतर अयो बस काढलं ए टाकल्या.
करू तेवढा तर लय टाईट होतोय जरा.
तो म्हणतो ना
झोप आली झोप
याला दाखव झोक्याला झोक्याला टाक.
हो.
झोप आली जरा झोप.
भाऊजी ते येते भाऊ.
लय तब्येत बिघडली माझी, नुसती चक्कर येऊन सुटली. आज जरा वातावरण नीट नाही माझं.
भाऊ बहिण कॉपी केली, इशारा कॉपी केली गेली बघा. इशारा कॉपी, इशारा कॉपी.
इशारा कॉफी, इशारा काफी है.
टपा टप टप घालचे ना टपवर जातो जातो तो तोंडात घ्या टप.
देऊ का कॉफी? देऊ आणखी?
तुला घे.
भाऊ बहीण प्यायलाय, कॉपी केली कॉपी हे प्यायला
भाऊजी, देऊ का आणखी?
नका.
काय दिशा
तुला तुला
सकाळी झाला ते करा सकाळी सकाळी झाला ते करायला.
हा सकाळी तर नाही तर ते ती मायरीच्या पप्पाला नाही आवडत. काय करतात? ए ए, अरे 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 अरे, य य य.
हे पोर घोळा करतोय.
टपालाच खेळतो. बघू द्या दोन.
चांगलं लागतं की.
बस बस बस.
ठीक आहे अजून
बस बरोबर.
एकसारखं लागतंय.
हो, महाग आहे ते खूप.
40 रुपयाला पावशेर तरी एवढा नाही तर.
ती मध्ये चॉकलेट असतं ती पण 40 रुपये पावशेर.
दादा तर एका जागेवर का बसलाय दादा?
भाऊ गेला कामाला, दुखतंय पोट.
अरे अरे, अरे. त्याचा बीपी रात्री 100.
काय 80 होता.
हा, जा, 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 जा. त्यांना नका म्हणलं जाऊ कामाला, आता दुखायला लागलंय तर म्हणलं झोपा.
हा.
कामाला गेला काम गडी त्यांना ढिलं पडू द्या ना. कोण कोण कामाला करमत नाही एकमेकाला.
लय झोप लागली त्याला.
काय सांगाव, कितीतरी झोप आली आहे. पण माकडे.
कसं झालं बाबा रात्री भाऊ बहिणींनो, आता लाईट एका बघा ती गेली, लाईट गेली. ते भाऊ ते मेन नाही का ना भाऊ पण मेन मेन लाईट आहे का नाही, तर त्याचा असा बोर्ड आहे बघा मोठा भाऊ बहीण म्हणतो त्या बोर्ड लावलाय
हो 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 हो.
खटका
कोपऱ्यात. तर काय होतं असं का झालं का नाही, म्हणजे काय एक असं व्हायरस काय झालं ना भाऊ कोठला भाऊ बहिणीनो, ते एका किती एका नाही खटका खाली पडतो, कारण की बाकीचं काय जावा बिपाळावं नाही म्हणून. काय झालं भाऊ बहीण तुम्हाला सांगतो, माझा मोबाईलचा द्या का नाही मोबाईल चार्जर ते जळला बघा. जरी म्हटलं मोबाईल चार्जर होय नाही बरं म्हणलं, समजा बोर्ड चेक केलं म्या, समजायला होतं या. पण माझ्या चार्जरनं लावलं, माझ्या चार्जरनं मोबाईल,
हे योगिताईचं लावून बघायचा चालू चालतोय.
लागतो.
तर माझा चार्जरच लागला नाही.
चालू आहे
माझा नाही जळला, त्याचा जळला.
चार्जर.
हम्म.
एकदा चार्जर तुमच्या मोबाईल लावून बघायचा.
बघितलं की.
ते एक आता बाबा बनून मोठा झाला कुटाणा वाढला या.
नाही माहेरीच्या बाबाचा जुना चार्जर झाला.
हम्म.
ते पण जाऊ लावायचं.
काय ना काय ना काय होतच बघा. एका एका झालो की नीट एकात कुदतोय असं होतंय.
ते.
बाबा बाबा समर्थ बाबा उपयोग करून ठेवतो आम्हाला सर्व.
मला म्हणून म्हणतो होतो आल्पटो काम चालू. मला म्हणला शनिवार आहे आज, म्हणला नको. आता मला आता आठवड्याचा असतो म्हणला बाजारात. म्हणलं असू दे की मग आपण संध्याकाळी जाऊ बाजारला. नको म्हणला.
काय शनिवारी मार्केट असं दुपारचं
हाडे हाड येत ते या कुत्रे हाकताना जातात हाकून पळून. त्यांना त्यांना बघा नको नको केलंय.
त्यांची घाण काढून काढून माहिती काय.
रोज नेट टाकून मी.
हा.
नेट पहिला होतं तेव्हा खूप यायचं होतं.
आता तिथे ते बाटल्यात भरून
नाही फरक पडत.
नेट नाही बे येतात ते फाडून नेटच्या आतून.
तरी
पाऊस यायला लागला कपडे.
रेमझेम येते या.
लय मोठा पाऊस येतो.
आकडाचा मन लागला या आखाड आखाड असं होतं.
ह्या आखाड्यात दुखणीच लय येते. आणि त्याला गेल्या आखाड्यात कसलं दुखणं लागलं होतं. लय दुखणं लागलं होतं. आत्याला गेल्या आखाड्यात कसलं
खायचं का
झोपता का ना पोरग?
झोपल्यानं हलवल्याशिवाय.
झोपायला आला नुसता मोबाईल तो त्याच्यावर करतोय आणि झोपण सकाळी. चला भाऊ बहिणींनो, चालला पाणी.
कॉफी केली पिते.
इशारा कॉपी केली या. कुठली कॉपी? इशारा कॉपी. पाणी दे. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच.
जास्त खायला बरोबर खायला बरोबर.
Bye bye.